एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीविरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे दावे दाखल करतात. तो दावा दाखल केल्यानंतर माननीय कोर्ट त्या दाव्यातील विरुद्ध पार्टीला नोटीस काढतात, ज्याला दाव्याचे समन्स असे म्हटले जाते. दाव्याचे समन्स असते व त्या दाव्यामध्ये जर कोणते अंतरिम अर्ज असतील तर त्याची नोटीस असते. आणि जेव्हा अशा प्रकारचा समन्स किंवा नोटीस काढल्यानंतर ते समन्स किंवा नोटीस हे माननीय न्यायालयाच्या बेलिफामार्फत म्हणजेच माननीय न्यायालयाच्या प्रतिनिधीमार्फत बजावणीसाठी पाठवले जाते. माननीय न्यायालयाचे प्रतिनिधी हे त्या प्रतिवादी विरुद्ध म्हणजे दाव्यातील विरुद्ध पार्टीविरुद्ध काढण्यात आलेले समन्स म्हणजेच नोटीस बजावणीसाठी जेव्हा संबंधित व्यक्तीच्या घरी जातात व त्यावेळी तो संबंधित व्यक्ती हा घरी हजर नसेल तर त्यावेळी कोर्टाचे प्रतिनिधी यांना ते समन्स त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीवर बजावता येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा दिवाणी दाव्यामध्ये अशा प्रकारे नोटीस किंवा समन्स निघते आणि ते समन्स बजावणीसाठी कोर्टाचे प्रतिनिधी हे संबंधित व्यक्तीच्या घरी जातात आणि तो संबंधित व्यक्ती व्यक्तिशः जर हजर नसेल तर माननीय न्यायालयाचे प्रतिनिधी यांना त्यांच्या कुटुंबातील सज्ञान पुरुषाला ते समन्स देता येते. ते समन्स त्यांच्या कुटुंबातील सज्ञान पुरुषाने स्वीकारण्याची तयारी दर्शवल्यानंतर त्यांना त्या समन्सची व त्यासोबत असलेल्या सर्व कागदपत्रांची, दाव्याची, त्यामध्ये अंतरिम अर्ज असतील तर त्या अंतरिम अर्जाची व दाव्यासोबतच्या सर्व कागदपत्रांच्या नकला दिल्या जातात. समन्स दिले जाते, ज्यावर माननीय न्यायालयाने किती तारीख नेमली आहे ती तारीख लिहिलेली असते व त्यामध्ये तारखेस हजर राहण्याबाबतची सूचना असते. ती सर्व कागदपत्रे व माननीय न्यायालयाचे समन्स दिल्यानंतर ज्या कुटुंबातील सज्ञान पुरुष व्यक्तीकडे त्या केसमधील व्यक्तीच्या वतीने समन्स दिल्यानंतर त्याची बजावणी केली व ते समन्स त्यांना पोहोच केले म्हणून कोर्टाचे प्रतिनिधी हे त्या संबंधित कुटुंबातील सज्ञान पुरुष व्यक्तीची सही घेतात आणि सही घेऊन त्यांची सही घेतलेला कागद व त्यासोबत त्यांचा रिपोर्ट माननीय न्यायालयामध्ये सादर करतात. त्या रिपोर्टमध्ये दाव्यातील प्रतिवादी हा समन्स किंवा नोटीस बजावण्यासाठी गेल्यानंतर उपलब्ध नव्हता, परंतु त्यांच्या कुटुंबातील अमुक अमुक सज्ञान पुरुष हा हजर होता व तो सज्ञान पुरुष आणि त्या दाव्यातील प्रतिवादी यांचे अमुक अमुक नाते आहे. त्यांनी ते समन्स स्वीकारण्याची तयारी दर्शवून समन्स घेतलेले आहे व समन्स मिळाल्याबद्दल सही केलेली आहे. अशा प्रकारचा रिपोर्ट माननीय न्यायालयामध्ये सादर करतात.
अशा प्रकारचा रिपोर्ट सादर केल्यानंतर नेमलेल्या तारखेस जर त्या दाव्यातील प्रतिवादी माननीय न्यायालयामध्ये हजर राहिले नाही तर त्यांच्या विरुद्ध माननीय न्यायालय हे एकतर्फा चौकशीचा आदेश करतात व दाव्याचे कामकाज पुढे सुरू होते.
आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करा. आपल्याला जर ही माहिती आवडत असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही मराठी भाषेतून आपल्या भारतीय कायद्याची माहिती साध्या सोप्या शब्दामध्ये समजेल. अशाच प्रकारची माहिती ऐकण्यासाठी आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ ऐकत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचे बेलायकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक करून शेअरसुद्धा करा.